ए टगे कुठे का जात असतो रे सोडून?
हो का हो गुडू दादा?
हा लगा त्या तात्याला कसला हाणलाय मी,
का?
लपडी करतोय का गावात.
होय.
त्या ज्या पोरी मी ज्या लागतोय का त्या पोरी बरोबर लपड लय मारला, लय मारलाय तात्याला.
हां काय बोलताय? हे
सोपं काम नसतं आपलं. पण लगा एक काम होतं रे थोडं, तात्याच्या आणि माझ्या भांडणात पोपट्या आलता.
हां बोला की. हां त्यो पोपट्या
अरे वादा वध दोन वाजवल्यात मला, म्हणजे तशा लागल्या नाहीत बरं का आपल्याला, पण आणि ते बी लक्ष नसताना मारलंय, नाहीतर मी पोपट्याचा मार खातोय.
काय बोलतोय? हां
पोपट्याला एक काम कर की, तुला आहे का नाही मी जेवाय आणि पाचशे रुपये संगत दे तू
हां बर चालतंय चालतंय.
पोपट्याला बडवायच.
पण पोपटला हाणतो मी, पण भांडण कशानं काढू?
हा भांडण बघ.
ऐका, माझं दोनशे रुपये आहेत त्याच्याकडे,
हा हा हा
त्याच्यावरूनच भांडण काढतो त्याला, निबर चिंबावतो.
कशाला दिलं तर दोनशे?
आता दहा रुपयाला दिलं तर असं दिलं तर आपलं.
ए तसंच दिलं ना, आता तसंच माग त्याला.
हां हा तसंच मागतो आता. बरं गुडू दादा, मी जातो बघतो त्या पोपटरावकर.
ए थांब गुडू दादा, आता दगडच गाडी असतो मी
हा जातो.
बघ त्याला आता सुट्टी नाही, तुझा जा बघ तुम्ही.
असं.
अय पोपटराव थांबा, ते त्या दिवशी पैसे दिलेला कवा द्यायचा या?
का तू ते चौकशी नाही दिलता रे पैसे?
अरे तवा सहकुशी होती, आता नाही ना. आता माझं मला पैसे दी.
पैसे देतो का मी तुला आल्यावर?
कवा येतात तुझ्याकडे पैसे?
हा तू अंगाव कुठे येतोय माग सर?
मग हा गाव काय येतोय म्हणजे?
हा लोका हा अरे दादागिरी करतो का?
हा ज्या आईला माझ्या हात उकारतोय बरे. थांब थांब.
ए ए ए टगे अयो ओ, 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 ओ,
हा मरणाचं गावात तर झालं या.
ओ.
आता ह्याचा मुडदा बसावला ह्याचा.
मावशी काळा रेडा लागलाय माझ्या माग.
हा रेडा लागलाय पाहिजे. कुठं राय?
आई तू तिकडून मागणं.
अरे पोपट्या पण खरंच आलाय का रेडा? कुठेशी दिसला होता तुला?
होय लय मोठा रेडा लागलाय माझ्या माग, मरणाच दोमासला असतं त्यांनी मला.
होय, मी तर गावात बी हातात घेऊन आली, जळलं येईल बिल इकडं.
हो नाही यायचं, गेला वाटतं.
नीट बघा.
हा
ए थांब,
अरे तात्याला का किती वेळा माफी मागू नका, किती वेळा माफी मागू नका, किती वेळा माफी मागू.
किती वेळा अरे माफी मागायचं, माफी नावाचा शब्द सुद्धा तुला शोभत नाही. थांब,
तात्या तात्याला का तात्याला का
आज तुझं जिवंत सोडित नाही तुला.
तात्या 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 हो
काय
तात्या खाली बस.
अरे काय विषय हा?
बघ तात्या लका मी तुला नाव ठेवत होतो लका, तुझी काय काय सुद्धा चुकी नव्हती.
अरे माझं एवढं गैरसमज करून ह्या म्हातारीने मला लय हाणलं होतं.
बघितलं का म्हणजे चोराच्या उलट्या बोंबा तात्याला का. हा
आता हिला सोडितच नाही. पोपटरावला आहे ना तर आता जिवंतच गाडीत.
पोपटरावने मला किती मारलं त्या दिवशी. हा
चल चल बरं.
हा गेला तो गेला.
काय
अरे काय चाललंय, काय करताय?
बाबा बघितलं का? हा गावात बघा बाबा, आपलं तर काय नाही शोभतंय का ह्यांना.
ए, हा, काय झालंय कुठं दादा?
मी तर चाललो बाबा.
अरे काय तुम्ही लका काय बी करता, हे मला नाही पटणार हा मी.
अय कुठं दादा?
सुभाषराव, ही असलं बघण्याच्या आधी माझे डोळे का नाही फुटले असं मला वाटायला लागलंय.
हा काय
अय अरे तात्या पण झालंय काय?
डोळे पण हे का करते अशी?
काय व्हायचं काय राहिलंय?
हा
अरे काय झालं?
काय झालं म्हणजे त्या दिवशी लय नाक मला सगळे हाणत होते, सगळ्या गावातून मला फिरवलं, अमकं केलं आणि तमकं केलं, आणि काय तुम्ही दिवे लावले रे?
बघा, मला नाही खपणार ही, मी ही गावात खपून घेणार नाही.
काय झालं काय नेमकं तात्या, झालं काय?
हम्म बघतो मी आता काय व्हायचं राहतंय ना तेच बघतो मी आता.
तुम्ही कसं काय इथं दिसताय? हा मी बी नाही नाही
तात्या
आज कोणा आज आज ऐकत नाही.
मी बी बघतो आता गावात काय करायचं ती. गावात सांगतो सगळ्यांना.
अयो आता हे वेगळाच कुठानं मागे लागला या.
अरे मुडद्या तूच की म्हणला होता कुठनं रेडा आला या, आणि काही झालं या.
आता काय सांगू ही मावशे वेगळाच कुठानं मागे लागला. ह्या तात्याने गुडदादाने आता काय उठवलंय आणि काय नाही त्यांच्या मनात आलं, आता काय खरं नाही बाबा.
त्या रेड्याची बी किरडी आणि ह्या गुड्याची बी किरडी. आता बघते ह्याच्याकडे. गुड्या, अरे किरडी वाल्या थांब.
उठ उठ लवकर उठ की इथं बसायची जागा आणि झोपतोय वय.
का उडू द्या हाणलं?
अरे उठावलं तुला. तुला एक महत्वाची गोष्ट सांगायची होती, म्हणजे तशी सांगायचीच नव्हती, मला माहिती आहे.
हा
तुला मी काय सांगितलं की तू जाणार आणि गावात सांगणार.
नाही सांगत.
हा तू आता म्हणतोय सांगत नाही, पण जाऊ दे, मला बी माझं मन हलकं करावं लागतं.
हम्म
ऐक की आपला पोपट्या,
पोपटराव होय.
अरे पोपट्या पोपटराव काय पोपटराव काय केलंय माहिती आहे का त्याने?
हा काय
कारखाना काढा काढलाय साखरेचा.
साखरेचा कारखाना
हो अरे कुठं काढायचं काढलाय माहिती आहे का?
कुठं?
आमच्या शेजारचं ते रान नाही ऊसाचं,
ते ते शेजारचं ना होय.
हो त्याच्यातच.
आणि उद्घाटनाला कोणाला बोलावलं माहिती आहे का?
कोणा?
सांग की, ओळख की कोणाला बोलावलं असून.
माझ्याशिवाय कोणाला बोलावलं?
तुझ्याशिवाय नाही, सुगंधा मावशीला.
मग अम्मी
तू बस झोप इथंच. हा एक काम कर आता, काय कर माहिती आहे का, पोपटराव त्या जा पोपटराव पशी आणि इचर त्याला की कारखान्याचा काय विषय आहे, समजून जाईल तो.
हा. हा
त्याला मला काय म्हणायचंय ना ते सगळं समजेल तो.
पोपटरावने मला नाही सांगितलं.
तू जा पोपटराव पशी आणि म्हणायचं गुडूदादाने मला सगळं सांगितलंय, आणि मग बघ काय होतंय ती.
कसं काय करू?
अरे अरे आणि ताई इकडे ये तू. खायला का असं अर्ध्यावर सोडतात का कुठं? हा
ओ तात्या दामाला यायचं की
आणि या बारक्यापाशी काय ज्ञान पाच तू?
सांगत होतो
त्याला सांगितलं काय?
नाही अजून तर नाही, पण मोद्यालाच हात घाल घालणार होतो आता.
बरं झालं मी आलो, अख्ख्या गावात करशील. ए तुझं काय?
का?
अरे काय काय कायला का तोंड घेऊन ह्याच्यापाशी बसलाय तू?
बाबूराव
अरे असं अर्ध्यातून सोडू नाही काय गोष्ट.
बाबूराव जर एक पर्सनल काम आहे, दोन मिनिटात तुला भेटतो.
आलो करून करून आलो, विचारून आलो.
साखर आण त्याच्या कुंट.
हा.
अरे तात्या काय झालंय पण?
अरे झालंय काय? अरे असले गोष्ट बघितली असं वाटायला लागले डोळे वरबडून असे फेकून द्यावा बांधाला कुठंतरी.
हा
असलं बघावा. अरे ज्या माणसाला आपण एवढं मोठं आणि नाही का कर्तव्य दक्ष माणूस बघतो, हा, आणि त्या माणसाने असलं निघावा आणि एक तर असा जीवलग मित्र आणि त्याने असली लफडी करावं गावात.
मित्र कोणाचा?
अरे असं वाटायला लागले फाशी घ्यावा फाशी हरभऱ्याच्या झाडाला.
अरे तात्या फाशी घ्यायची नसती, माझ्याकडे बघ मी फाशी देतो लोकाला.
हम्म फाशी देतो तिथं अर्ध्यातून आला पळून लगेच निघून आणि फाशी द्यायला लागलाय.
अरे तात्या
अरे मला काय करावं आणि काय नाही असं झालं ना तिथं.
ती दृश्य आहे ना माझ्या डोळ्याला बघावलंच नाही, म्हणून म्हणलं नकोच आपल्याला, म्हणून आलो मी.
हम्म माझ्याच्याने बघावतोय वय. अरे कसं नुसतं दापा टाकीत टाकीत दम लागला मला कसा तरी इथपर्यंत उचलून.
तात्या मला ती जाऊ दे विषय, पण मला सांग ही खरं असेल करू आपण जे बघितलंय ते?
अरे तरण्याचं झालं कोळस आणि म्हाताऱ्याला आलंय बाळस, ही म्हण अगदी परफेक्ट बसती त्या ह्याच्यावर.
अरे तात्या तू एवढा तापू नको, माणसाला का मन हायच की रे प्रत्येकाला का.
हम्म मन काय अशा अगरबत्ती लावून पेटवायचंय काय यांचं? हा लाजा वाटाय पाहिजे वय काय यांचं?
बरं तुलाही तापू नको. अरे ती जाऊ दे सगळं, पण लोका मला एक सांग, लोका ह्या म्हातारीला तर कळायला पाहिजेत.
हा ना.
हा
अरे म्हातारीला तर म्हातारीला तर लय उकळ्या फुटत होत्या. हा
तात्या ते जाऊन दे. हो मी मी असा माणूस आहे का नाही, मला लगे खरं करायची सवय, मग करायचं का खरं? मग जाऊ मावशीच्या घरी आणि खरं सांगू मग.
आणि ते वासकोनी कुत्र्यावानी अंगावर येते त्याचं काय?
अरे तात्या मला माहिती आहे तिथं मावशीच्या घरी गेलो का नाही रिस्क शंभर टक्के आहे, पण तुला सांग तू खरं जाणून घ्यायची सवय आपल्याला.
हा
अरे मी ना असा आगीत उड्या हाणतो पण सत्य शोधून काढणारा माणूस आहे मी.
हम्म हा तसं बराबर तो तिथून उडी हाणली आणि निघून आला इकडं. चल आता तिथं तरी पळू नको.
तुला सत्य शोधायचंय ना, अरे मी गावात कोणाला भेट नाही.
हा
चल म्हातारीचा हाणायचा काय संबंध?
म्हातारे हाणायला लागले पळायचं नाही बरं का. चल मग.
अरे मग कोण आहे का पोपटराव?
का रे?
खाली ऊसाचा कारखाना काढताय वाटतं तुम्ही.
अरे आपण आता लय मोठा माणूस झालोय.
होय,
हम्म.
खाली आहे काय ऊसाचा कारखाना?
हो आहे की, काढायचं चाललंय.
होय, मग यंदाची साखर गोड लागणार नाही.
हा हा गोड लागणार आहे साखर.
सगळं मला सांगितलं गुडू दादानी की उद्घाटन ये म्हणून.
गोड द्यायला सांगितलंय तुला.
हा, मग कोण आहे राव?
आयला तरी म्हणलं घाबऱ्या, तरी म्हणलं तू असा काय विचारतो या.
कधी या
हा तुला सांगतो की थांब की.
उद्घाटन, कधी या?
हम्म? आयला ह्या तात्यानी आणि गुडूदादानी सगळं लका रा गावात केलंय राव. त्यांनी लय वाटोळ केलेलं दिसतंय या. काय करतो या दोघांकडे बघतो एकदा आणि गावातनं दहा पंधरा दिवस तडीपार होतो. हुडकतच आली पाहिजेत मला. पोपटराव पोपटराव करत.
थेरडी झोपली. उठे थेरडे, उठ की. काय खुराक खाल्ल्यावानी झोपली या, उठ.
आता ग काय झालं तुला, असं काय बोलायला लागली? हा
असं काय बोलायला लागली तुला? धुत्या तांदळाच्या असल्यावानी माझ्या नवऱ्याला नावं ठेवत होती का?
काय झालं धुतल्या तांदळाचं हिथं त्याचं काय आलं?
काय झालं म्हणजे? अगं भवाने, तुझं सगळं उघडं पडलं की.
माझं उघडं पडलं.
मग अख्खं गाव बोंबालतय की.
काय बोंबालत या?
हा, काय बोंबालतय जसं तुला काय माहीतच नाही.
काय झालंय अगं?
काय झालं या? माझ्या नवऱ्याला परत नावं ठेवायची नाहीत, कळलं का?
अगं पण गंग्या झालंय तरी काय अशी?
अगं मला काय विचारती, जा की गावात, अख्खं गाव सांगतय तुला काय झालंय ती.
हे बघ मी शांत आहे तवर शांत आहे. माझं नाव सुगंध आहे, ध्यानात ठेव.
काय सुगंध आहे ध्यानात ठेव. हा, अख्ख्या जगाला माहित आहे कसलं. अगं तुझी निम्मी लाकडं मसनात गेली आणि असलं थ्यार करतीस वय. माझ्या नवऱ्याने चुकी केली नव्हती तरी अख्ख्या गावात घेऊन फिरत होती की त्याला.
अगं
हा,
अगं पण गंग्या झालंय काय एवढं तू तना तना करायला लागली या?
जा की गावात, मला सांगून बघ, माझं तोंड काय खराब करायचं नाही, अख्खं गाव सांगल तुला. शिव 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 बाई.
अरे देवा झालंय तरी काय माझं तर आता एवढी एवढीशी पोरगी कालची आलेली नको ती बोलायला लागली या. चल आता गावात गेलंच पाहिजे मला.
तात्या ये, तात्या ये. मावशे
काय मावशी कुठं चालली?
बस, मावशे मावशे बस.
अरे गावात चालली जरा.
अगं बस, इथं काय गावात काम आहे तुझं?
कसला काय ऐकू येत होता?
काय झालंय मलाच काय कळा नाही. ती गंगी बी येऊन आता वटा वटा करून गेली या.
हो यो तात्या.
काय व्हायचं राहिलंय आता, मला बी काय नको सांगू बुवा.
काय झालंय काय रे नेमकं मलाच काय कळाना झालंय.
अगं मावशे, ह्या तात्याने लावलं असेल वहिनीला इकडे भांडाय तुला.
हा
मी काय लावू? अरे मी तुझ्या बरोबर होतो की. हा मला काय माहिती.
मग कसं काय आल्या वहिनी इथं मग?
अरे पण ती बोलते काय ती बी मला समजाना झालंय.
अगं मावशे, पण मला काय म्हणायचं होतं, त्या वहिनी बोलते ती एकदम खरं बोलतात. तुला का साधं एक अंडला का घेतलं तर गावभर ताणती यायला का माणसांना?
काय खरं बोलती या?
हा
अरे पण झालंय काय, ती काय बोलत होती माझ्या डोक्यात शिराना झालंय.
पण आम्हाला एवढं धारव धरती त्या पोपटरावला कसं काय, मला काय कळलं नाही.
काय पोपट्याचं त्याच
हा
मावशे, अगं पोपटराव सांगत होता आम्हाला, तू अंडी दिली वाटतं त्याला.
काय?
होय रे तात्या?
आणि कवा
हा आणि ती बी फोकट.
हा फोकाट आम्हाला तर सांगितलं बाबा, अख्ख्या गावात कळलं.
कवा
आता पोपटरावने अख्ख्या गावात केलंय.
आणि काय संबंध माझा त्याला मुडद्याला फुकट अंडी तरी द्यायची?
कारखाना बी काढणार आहे वाटतं,
आणि मग काढू परतात आपला ती काढला तर आपल्याला काय माहिती.
पण तुला उद्घाटनाला बोलवायचंय, आमच्या कानावर आलंय.
मला मला काय गावनी काय सरपंच केलंय वेताव मला उद्घाटनाला
हा
अगं
बोलावतोय.
आणि मग ती ऊसाची पाहणी करायला कायला गेलती तू?
मावशे, अरे तात्या, मावशी मग सरपंच नाही, पण ती पोपटराव सरपंच मानतोय मावशीला. का ग मावशी?
हे गुड्या, तू काय माझा आता डोकं खाऊ नका तुला सांगते. एक तर ती गंगी गेली वटा वटा करून बघ, नाहीतर ना आता तुला
अगं मावशी मी नुसतं बोलतोय.
अरे पण तसं जरी असलं, मला सांग, हे पोपटरावला अख्ख्या गावाला माहिती हे पोपटराव पेताडे म्हणून, मग असं कसं होऊ शकतं?
अरे तात्या, ती गावाच्या नजरेत पेताडय, पण मावशीच्या नजरेत हिरो हिरो.
हा
कशाचा रे हिरो मुडद्या?
काय नाही हिरो हिरो. मावशे राग रागवू नको अजिबात त्याच्यावर. मी एक तर स्पष्ट स्वभावाचा माणूस आहे. आधी माया का बघ, मला सांग नेमकं पोपटरावचं तुझं नेमकं चाललंय तरी काय?
काय चाललंय म्हणजे एवढं कळत नाही तुला?
काय चाललंय?
अरे लपड
काय
अरे मुडद्याला पुढं कशाच कशाच ही चाललंय बरं तुमचं दम दम तुमच्याकडे बता.
आईला ही मवाळ माग कसं काय लागलं?
अरे गुड्या मुडद्या थांब थांब, तुझा मुडदा बसावला, थांब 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 मुडद्या थांब. किती काढली तुझी?
गेले बाबा म्हातारी. वर जाते मी कडू म्हातारी लागा.
अरे म्हातारी कुत्रे म्हणे अंगावर येते लगेच. तुझं ऐकलं कुठाना झाला सगळा.
पुढं बघ, गेल माग नाही तर धरण का पुढं माग बघतो मी.
हम्म माग माग यायला एवढं सोपं आहे.
अरे तात्याला का तुला किती वेळा सांगितलं पेज जाऊ नको का? हा वासी.
अरे मी नाही पेलो का?
काय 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 केलंय वय, काय केलंय काय केलंय केलंय काय केलंय?
अहो मावशी मी नाही केलं. आयो अगं मावशी काय केलं म्या?
हा काय काय करता ही बरं?
मी नाही काय केलेलं मावशी.
काय केलं? हा
अहो ती सगळं त्या कुठं दादानी केलेलं आहे, मी नाही काय केलं.
कुणी कुणी कुठ्याने केलंय? तुम्ही केलं सगळं, तुम्ही तुम्ही तुम्हीच लावलंय, तुम्हीच लावलंय कुठं ना?
आयो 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 आयो.
हा?
मावशी आयो बास की आता आता का मारते का मला?
हा काय बसकी बसकी मुडद्यांनो, गावात नुसतं नको नको केलाय तुम्ही.
आयो आयो ओ गो गो बामटा आला बघ आता.
मावशे
आयो मावशे आयो आयो बास की आता.
कशाचा भामटा आला या?
मावशे लय मार लय लोका. मी त्याला म्हणतोय का मावशी गावात काढत असेल, हा काहीतरी काम असेल तर काहीतरी एखादं दोन करून मला भरावलं तुझ्याविषयी. मावशे मार त्याला मार.
होय केला का तू इकडे ये, लय तू बरं बोलतोय या,
ह्यो डबल ढोलकी आहे, ह्याचं काही नको ऐकू मावशे.
नाही बरोबर आहे का नाही माझं?
लय बरोबर बोलतोय तू, इकडे ये.
तू त्याला मार मार, मी सांगतो तुला तर मार
तुला
मारते की त्याला मी मारते.
मार.
अगं त्याच्यावर कसं काय
तू इकडे ये की,
हा
विश्वास बसतोय मावशे?
तू इकडे की, लय भारी बोलतोय तू,
हाय का नाही? अगं लय बेकार माणूस आहे तो. हा मावशे अगं मावशे तुला सांगतो, माझा विश्वासच नाही त्याच्यावर.
तुझं लय खरं आहे, इकडे ये की तू.
मला माहिती आहे मावशी किती गुणाची आहे मावशी ती, हा हाय का नाही?
नाही खरंच तू लय गोड बोलतोय सारं, लय बराबर आहे तुझं.
पण मावशी तुला सांगतो हो, मला माहिती आहे तू की तुझं चारित्र्य एकदम साप आहे, मला माहिती आहे.
होय की?
पण ही नासका
होय ना, म्हणून तर असं करताय का?
मावशे ह्याने सांगितलं होतं ह्याला ह्याला अजून दोन चार टाक मावशे.
मला माहिती आहे की हा, तूच काहीतरी केलं असशील हा? होय रे.
अगं मावशे
मुडद्या हा, आणि सा- सांगायला लागला होय राजू ना मुडदी वाल्यांनो.
हाकून दे त्याला, हाकून दे मावशे.
हा तू तर लय आहे,
तो पळाला, तो पळाला, बघ तो पळाला.
ते पळू दे म्हणा, तुझ्याकडे बघू दे, तुझ्या मऊ करू दे.
मावशे तू त्या तात्याला आपण कुठे देणार नाही. सोडतो मावशे, सोड
काय चढ मावशी म्हणतो सर बुडद्या, दम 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 दम.
तात्या थांब.
हो मावशे, मी काय नाही केलं. आय, मावशे.
मावशे मेलो नरड.
आय, मी काय नाही केलं मावशे, सोड की. अयो, काय मा- मी काय नाही केलं.
ओ ओ काय झालं दचकायला? हा काय होतंय? काय स्वप्न पडलं?
काय नाही
अहो मिटलंय त्या दिवशीचं प्रकरण, स्वप्नात बी चावळतास काय? आणि काय तू कुठे दादाचं नाव घेताय, कधी मावशीचं घेताय, कधी पोपटरावचं घेताय.
काय नाही, तू मला चहा ठेव आधी. जा.
काय बरं ठेव तिच्या.
होय, ही स्वप्न होतं होय. स्वप्नात सुद्धा सोडी ना ती भांडगुळ. अवघडच लागते.
तरी लय लय भारी म्हणतात सारी गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी. लय लय भारी म्हणतात सारी गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी.